जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट चित्रपट पाहायचा चित्रपट गृहातच, पण आज चित्रपट होणार आहे तो म्हणजे एक महिना तब्बल श्रावण पाळल्यानंतर फायनली श्रावण संपलाय आणि चित्रपट होणार आहे तो म्हणजे मटणाचा. आणि आम्ही आज चाललोय कुठे? मटण आणायला, मटण. आणि जे मटण लवर असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता थेट जाऊ मटणाच्या दुकानात, जिथं आम्ही तब्बल वीस वर्ष झाले, किती वीस वर्ष झाले एकाच दुकानातून मटण घेतो. आमच्या दादांपासून दादांपासून ते आतापर्यंत माझ्यापर्यंत आम्ही त्याच दुकानात मटण घेतो, तिथेच निघालोय. चला थेट जाऊ मटणाच्या दुकानात, मटणाच्या. तब्बल एक महिन्यानंतर, किती एक महिन्यानंतर आलोय ना, किती हा एक महिना.
एक महिना.
आणि मटण स्पेशल मटण आहे. मटण घ्यायचं तर इथूनच गॅरंटेड.
खासियत
जवळपास किती वीस वर्ष झाले, किती वीस वर्ष झाले मटण इथूनच घेतो.
वीस
खात्रीशीर मटण आहे, खात्रीशीर. आणि एक महिन्याची तलब आता इथून मटण घेऊन घरी जाऊन बनवायचं.
देशी ते खासियत.
आणि बघायचं असेल दुकान तर हे बघा,
Sufiyan mutton shop.
Sufiyan mutton shop. गेली वीस वर्ष झालं मटण इथूनच घेतोय, गॅरंटेड मटण.
रायपूर.
आणि
देशी ते खासियत.
चाप अख्खी काढ चाप. फायनली मटण घेतलेलं आहे. आता घरी जाऊन याच्यावर एक महिन्याचा ताव काढायचा आहे, पूर्ण एक महिन्याचा. नळी टाकलीस का नाही नळी? ओके. घेऊन आल्यानंतर आलो बाजारात. बाजारात आल्यानंतर अथर्वाला खायची होती ही मलाई. बघू दे रे.
आलो फायनली घरी आणि आल्यानंतर कोथिंबीर घेतली बाजारातून, मिरची, मटण आलं. हे झालं मटण आणि हे घरासाठी चिकन, मटणासाठी लागणारी घरी सगळं साहित्य आणि हे मटण आणि चिकन याचा ताव घेणार ताव. फायनली आलो घरी आणि आपलं काम फक्त काय आहे, हे मटण चिरून घ्यायचं. हे मटण आता काढले ताटामध्ये, बघू शकता हे मटण. वा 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 वा, फायनली मटण काढलेलं आहे आणि हे आपलं काम फक्त चिरून घ्यायचं आहे आणि बाकीचं काम हे मटण नळली नळली आत्र्यासाठी फक्त ही नळली. हे मटण फक्त चिरून घ्यायचं इथं, त्याला हळद मीठ लावून घ्यायची फटाफट फटाफट. आणि बाकीचं काम करणार आहे ती म्हणजे आमची सुरशी बायको. बायको मीठ मसाला, आपलं मसाला नाही आपलं हळद आणि ते मीठ दे इकडे, चल लवकर करून घेऊ पटापट. शेवटपर्यंत व्हिडिओ मध्ये राहा, कारण व्हिडिओ होणार आहे इंटरेस्टिंग आणि जबरदस्त असा. जे मटन लवर असतील त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. बघा हे मटन चांगलं मस्त पैकी मटन झालंय चिरून. आता आपण ह्याला घेऊया. ही बघा ही हळद, हळद घ्यायची किती चमचे घ्यायचे सुरशी सांग बाई. दोन चमचे हळद, दोन चमचे हळद घ्यायचे. पटापटा पटापटा टाकून घेऊ. आपलं काम आपण फटफट करायचं आहे, कारण एवढंच आपलं काम आहे. एक किती चमचे, दोन आणि एक तीन चमचे सांगितले सुरशीने. फटाफट फटाफट टाकून घेऊ हे. आणि ऑलरेडी हे सगळे मसाले तयार झालेत, सगळे मसाले मटणाचे तयार आहेत. आणि इकडे बघा एक महिना झाला श्रावण चालू आहे, यांचं पण झाले वांदे, म्हणून त्यांची पण आता होणार आहे मजा. या चल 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 चल, हे बघा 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 सगळ्यांची मजा आहे आज. आपलं हळद मीठ मसाला सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि एवढं काम आपलं झालं का आपण सुटलो. फक्त आपण मारायचं मटणावरती ताव. <laughs> फायनली झालेलं आहे सगळं तयार. आता एवढं सगळं मीठ मसाला, हळद, हळद मीठ, दोन चमचे हळद आणि तीन चमचे मीठ घेतलं आणि बाकीचे मसाले सगळे इथे रेडी आहेत. ओके
पप्पा आता लवकर मसाला लावा.
झाले बाळा लावून सगळं. आता हे आपलं काम झालंय. एक महिन्याचं काम होतं, एक महिन्यानंतर फायनली आपण हे आणलंय. आणि ही बघा हिची पण मजा चालू आहे.
ही पण अशीच उपाशी होती एक महिना, फक्त श्रावण असल्यामुळे हिला पण काय नव्हतं. आज हिची पण सोय झाली सगळी झाले. आता हे मटण पण चिरलं, याला हळद मीठ, आता ही लावायचे आलं लसूण पेस्ट, इथं पण आहे काय आवरेजचा मसाला, तिथे टमाट्याची पेस्ट पण तयार आहे. आता आमचं काम झालंय. मटण आणल्यानंतर कोण कोण आपल्या बायकांना मटण चिरून देण्यात मदत करते? आम्ही तर देतो बाबा, तुम्ही देताय का नाही नक्की सांगा. आमचं काम फक्त एवढंच, मटण चिरून देणं, बाकी काम खाण्याचं आहे. आता इथं गॅसवरती ठेवलेला आहे, कांदा तयार आहे भाजण्यासाठी कुकरमध्ये. वा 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 वा. कुकरमध्ये गेल्यानंतर याला शिजायला कमीत कमी दीड तास, एक ते दीड तास लागणार आहे. वा जबरदस्त. आता भेटू आपण कंप्लीट दीड तासानंतर मटण शिजल्यावर. तर शिजायला आता मटण तयार आहे. ओके, सिक्स्टी फायची तयारी चालू आहे, कारण याच्यासाठी, फक्त याच्यासाठी, कोणासाठी आरव?
माझ्यासाठी.
हा, कारण आरव मटण खात नाही, त्याच्यासाठी आणलंय चिकन. आणि हे आरवची प्यारी <laughs> पाटी, पाटी गेली बघ, पाटी.
हा.
Sir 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 sir. चिकनच्या वासावरती आलं ते सगळं. सिक्स्टी फायची तयारी चालू आहे आणि इकडं मटण पण शिजायला आता थोडा रेडी झालाय, जवळपास पाऊण तास झालाय, शिजत आला असेल मटण आता. आणि ही चिकन सिक्स्टी फायची तयारी चालू आहे आरवसाठी. फायनली सिक्स्टी फाय तयार झालंय आणि हे सिक्स्टी फाय. आणि बघा हा आरव काय, याला मला वाटतं कंट्रोलच होत नाही, कंट्रोल होत नाही.
नाही.
<laughs> आरवने मारलं सिक्स्टी फाय. कसं झालंय?
चांगलं आहे.
एक नंबर, एक नंबर लागणारच, कारण एक महिना झालाय, एक नंबर लागेल नाही मग काय. <laughs> Sixty five ready. Okay ready. आणि मटणासोबत आम्हाला लागते फक्त बाजरीची भाकरी, आणि बाजरीच्या भाकरीची तयारी जोरदार चालू आहे. सुशे, अय सुशे, सुशे बनवते भाकरी. मटण असल्यावर आमच्या इथं फक्त बनते बाजरीची भाकरी, राईस बीस आम्ही काही खात नाही बाबा. मटण झालंय रेडी, बघू शकता तुम्ही मटण नल्ली. वा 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 वा. कंप्लीट मला वाटते सव्वा तास लागलाय मटण शिजण्यासाठी आणि मटण झालंय रेडी. आता याच्यावर मारायचा आपण ताव. वा, मटण नली.
झालंय तयार आणि आता जेवणाची तयारी. वा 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 वा, तरी बघू शकता तरी मटणाला जबरदस्त अशी तरी आलेली आहे. आणि मटणासोबत आपण खाणार आहे ही बाजरीची भाकरी, झणझणीत बाजरीच्या भाकरीवर ताव मारायचा आहे. चिकन सिक्स्टी फाय इथं आणि मटण सुक्कं पण आहे इथं, आणि त्याच्यासोबत काकडी, टमाटर, कांदा, लिंबू हे सगळं रेडी आहे. आता फक्त मारायचं. वा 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 वा, बघा तरी बघू शकता मटणावरती. आता झालंय कसं कसं नाही ते आपण टेस्ट करून पाहूया. चला भाकरी घेऊ आता मस्तपैकी अशी कुस्करा करायची भाकरीची, कुस्करा करून बाजरीची भाकरी मटणासोबत खायला जबरदस्त टेस्ट लागते. आम्ही अशीच कुस्करतो बाबा. आणि घेऊया फायनली हा लिंबू, लिंबू जरा पिळून घेऊ. हा हा हा, बघू शकता कसं झालंय आणि कसं नाही. अशी कुस्कराची भाकरी मस्तपैकी. हा हा, आणि इकडं बघू शकता हे बघा वाट्याला पण तयार आहे सगळे, सगळ्यांना मिळेल. थोडासा वेळ घ्या, आता मला बघू द्या कसं झालंय. जवळपास एक ते दीड तास हे मटण शिजायला लागले. मटण शिजून रेडी झालेलं तयार, आता ताटामध्ये आलंय. फक्त त्याची चव बघूया आता. हे मटण मस्तपैकी घेऊ, मटण त्यात टाकू. हा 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 हा, भाकरी कुस्करलेली आहे. आम्हाला असंच खायला आवडतं. भाकरी कुस्करून मटण. हम्म, सुटे एकच नंबर, एक नंबर काम केलेलं आहे. इथं हात्रे पण बसले, हात्रे ताटात आहे नळी. त्याच्यासोबत आपण आता घेऊया कांदा, काकडी पण आहे, टमाटर पण आहे. मस्त या जेवणाचा घेऊ ताव. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल, बघितला असाल तर एक लाईक, एक शेअर करा. आता या मटणाचा आम्ही निवांतपणे आनंद घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.